शेतीखालोखाल मोठ्या प्रमाणात रोजगार देणारा उद्योग म्हणून वस्त्रोद्योगाकडे पाहिलं जातं. या उद्योगातील समस्या सोडवण्यासाठी गेल्या 5 वर्षात 3 वेळेला समित्या नेमल्या गेल्या, मात्र त्याच्या अहवालाची अंमलबजावणी होताना दिसत नाही. परिणामी उद्योगातील प्रश्न आणखीन जटिल होत असून हा उद्योग ऑक्सिजनवर सुरू आहे. अशीच परिस्थिती राहिल्यास वस्त्रोद्योग मोडकळीला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी शासनानं उद्योगातील प्रश्न सोडवण्याची मागणी होतीये.
वस्त्रोद्योग हा देशात शेतीखालोखाल रोजगार देणारा उद्योग आहे. वस्त्रोद्योग आणि त्यावर अवलंबून असणाऱ्या उद्योग व्यवसायामुळे इचलकरंजी आणि परिसराचाही कायापालट झाल्याचं दिसून येत आहे. मात्र गेल्या 8-10 वर्षात सतत बदलणारे सूत आणि कापडाचे दर, वाढती महागाई, मजुरी यासह अनेक अडचणींना उद्योजकांना तोंड द्यावं लागतंय. पूर्वी शहर परिसरात सुमारे 1.5 लाख साधे यंत्रमाग होते. आता या उद्योगात काळानुरूप बदल होत असून अत्याधुनिक यंत्रमाग, गारमेंटची संख्याही वाढली आहे. वस्त्रोद्योग आणि त्यावर अवलंबून असणाऱ्या उद्योग व्यवसायामुळे हजारो हातांना रोजगार मिळतोय. मात्र दिवसेंदिवस साध्या यंत्रमागाची संख्या घटत असून ती आता 75 ते 80 हजारावर येऊन पोहोचली आहे. एकूणच साधे यंत्रमागधारक दिवसेंदिवस अडचणीत येत असल्यानं उद्योगासमोरील समस्या सोडवण्याबरोबरच उद्योगासाठीच्या कर्जात 5% सवलत मिळावी आणि अत्याधुनिकीकरणासाठी शासनाच्या मदतीची मागणी होत आहे. गेल्या 5 वर्षात वस्त्रोद्योगाच्या समस्या सोडवण्यासाठी 3 समित्या नेमल्या होत्या. यापैकी 2 समित्यांनी वस्त्रोद्योग क्षेत्राची पाहणी करून शासनाला अहवालही दिला, मात्र त्याची अंमलबजावणी झालेली नाही. तिसऱ्या समितीला अभ्यास दौरा करून 30 दिवसात अहवाल देण्याची मुदत दिली होती. आता 1.5 महिना झाला तरी या समितीची कोणतीच हालचाल दिसत नाहीये. परिणामी दिवसेंदिवस या उद्योगातील समस्या आणखीनच जटिल होत आहेत. शासनाची वस्त्रोद्योगाबाबतची उदासीन भूमिका चिंतेत टाकणारी असून रामभरोसे धोरणामुळे हा उद्योग सध्या ऑक्सिजनवर सुरू आहे. अशीच परिस्थिती राहिल्यास उद्योग मोडकळीस येऊन कारखानदारांचं नुकसान होणार आहेच, मात्र त्यावर अवलंबून असलेल्या हजारो कामगारांच्या रोजीरोटीचाही प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे शासनानं लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी वस्त्रोद्योगाच्या प्रलंबित समस्या सोडवण्याची मागणी होत आहे.